ठाणे आणि मुंबई शहरातील सर्वात मोठा दहीहंडी उत्सव असलेला उत्सव म्हणजे संकल्प प्रतिष्ठानचा दहीहंडी उत्सव. संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने यंदा देखील अतिशय उत्साहाने या उत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. यावर्षी बक्षिसांची प्रचंड मोठी उधळण या ठिकाणी होणार आहे. संकल्प प्रतिष्ठान आयोजित संकल्प दहीहंडी उत्सव 2025 यंदाचं 20वं वर्ष आहे. त्यामुळे विश्वविक्रम करून दहीहंडी फोडणाऱ्या पथकाला 21 लाखांचं भरघोस पारितोषिक दिलं जाणार असून ठाणे मुंबई उपनगरात सर्वप्रथम जे गोविंदा पथक संकल्प प्रतिष्ठान ठाणेच्या वतीने आयोजित उत्सवाच्या ठिकाणी येऊन 9 थर लावून सलामी देतील त्या पथकाला 11 लाख रुपयांचं पारितोषिक देण्यात येईल. त्यानंतर 9 थर लावणाऱ्या पथकासही लाखोंची पारितोषिकं देण्यात येतील, अशी माहिती संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री रवींद्र फाटक यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहतील. त्याचप्रमाणे गोविंदांच्या सुरक्षेसाठी या ठिकाणी सर्वतोपरी काळजी घेण्यात येईल. तसंच अनेक चित्रपटसृष्टीतील अनेक मान्यवर या कार्यक्रमाला हजेरी लावतील, असं यावेळी श्री रवींद्र फाटक यांनी सांगितलं.
नाही, दरवर्षी आम्ही गोविंदा पथकं आणि गोविंदाचे मंडळं ह्या दिवसाची वाट बघत असतात आणि संकल्प प्रतिष्ठान हे 20वं वर्ष साजरं करत आहे आणि आम्ही प्रत्येक गोविंदाला मान सन्मान देण्यासाठी आम्ही आमचं मंडळ प्रयत्न करत असतं आणि त्यांना चांगला सुविधा, ते वर्षभर 6 महिने 8 महिने मेहनत करत, 2-2 महिने आधी मेहनत करत असतात. जे गोविंदा, छोटे गोविंदा असतील, मोठे गोविंदा असतील आणि त्याच्यापाठी ते मेहनत करत असतात. त्यांचा काहीतरी उद्या 16 तारीखला त्याचा परफॉर्मन्स म्हणजे त्यांचा आता समजा त्यांनी 2 महिने 3 महिने जी मेहनत केली आहे त्या मेहनतीला चीज देण्यासाठी आम्ही संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक मोठा कार्यक्रम आयोजित केला जातो, दहीहंडी उत्सव. त्याच्यामध्ये त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे. ते प्रत्येकजण आपलं दरवर्षीप्रमाणे येऊन आपला जेवढे थर, 7 थर असतील, 8 थर असतील, 9 थर असतील, लावायचा प्रयत्न करत असतो. बघा, विश्वविक्रम करणाऱ्याला आम्ही 21 लाखाचं प्राईज देणार आहे MMRमध्ये आणि ठाण्यामध्ये सर्वप्रथम जो 9 थर लावेल त्याला आम्ही 11 लाखाचं प्राईज आहे आणि बाकी 8 थर असतील, 7 थर असतील, 7 थर. त्याचबरोबर खास महिलांसाठी पण बक्षिसं ठेवली आहेत. 3 हंड्या ठेवल्या आहेत मुंबईमध्ये, मुंबईसाठी एक ठेवली आहे, ठाण्यासाठी एक ठेवली आहे आणि महिलांसाठी एक आहे. दरवर्षीप्रमाणे संकल्प प्रतिष्ठान हे 3 दहीहंड्या खेळ करत असतो आणि सगळ्यांना मान सन्मान देत असतो. दरवर्षी 200 ते 250-300 गोविंदा इथे सहभागी होत असतात आणि सगळ्यांना आम्ही प्रयत्न करतो सगळ्यांना बक्षिसं मिळावी, सगळ्यांना त्यांचा मान सन्मान व्हावा. हे आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य असल्यामुळे प्रत्येक गोविंदाला मान सन्मान दिला जातो. वर्षी मला वाटतं गेल्या वर्षीपासून आपले हास्यजत्राची टीम, आम्ही अडखळ आणि त्यांच्या सर्व टीम या गेल्या वर्षापासून त्यांचं दुसरं वर्ष आहे. मला वाटतं संपूर्ण टीम या वर्षी पण त्यांची असेलच आणि मराठी कलाकार सगळेच या स्टेजवरती परफॉर्मन्स करणार आहेत.